अध्याय पंधरा, कविता पंधरा. टिळक अध्यक्ष उत्सव शिवाजीचा भूषण महाराष्ट्राचे. टिळक अध्यक्ष उत्सव शिवाजीचा भूषण महाराष्ट्राचे. भक्त स्वामींचे आले शेगावी, द्याया आमंत्रण उत्सवाचे. भक्त स्वामींचे आले शेगावी, द्याया आमंत्रण उत्सवाचे. अंतर्ज्ञानाने स्वामींनी जाणून वदले दादा खापर्डेला. अंतर्ज्ञानाने स्वामींनी जाणून वदले दादा खापर्डेला. आम्ही मौन धरू परी येऊ सभेला. आम्ही मौन धरू परी येऊ सभेला. पराक्रमी शिवाजीची योद्ध्याची जयंती. पराक्रमी शिवाजीची योद्ध्याची जयंती. आहे उपस्थिती गजानन माऊलीची सभेला. आहे उपस्थिती गजानन माऊलीची सभेला. राष्ट्रप्रेम वाटेल ऐसे शिक्षण देईल का भूपती अर्भकाला? राष्ट्रप्रेम वाटेल ऐसे शिक्षण देईल का भूपती अर्भकाला? बोलून आवेशात गंगाधर सुत बोलणे टोचून होते राजाला. बोलून आवेशात गंगाधर सुत बोलणे टोचून होते राजाला. त्या भाषणाचा रोख समर्थांनी जाणिला. त्या भाषणाचा रोख समर्थांनी जाणिला. समर्थ बोलले अशानेच काढण्या पडतात दंडाला. समर्थ बोलले अशानेच काढण्या पडतात दंडाला. खरे ठरले भाकीत समर्थांचे, टिळकास शिक्षा झाली. खरे ठरले भाकीत समर्थांचे, टिळकास शिक्षा झाली. प्रयत्न केले वकिलांनी, सुटकेची आशा विरली. प्रयत्न केले वकिलांनी, सुटकेची आशा विरली. समर्थांनी प्रसाद भाकरीचा दिला खाण्याशी टिळकांना. समर्थांनी प्रसाद भाकरीचा दिला खाण्याशी टिळकांना. खाल्ली कुस्करून भाकरी, परी झाली शिक्षा त्यांना. खाल्ली कुस्करून भाकरी, परी झाली शिक्षा त्यांना. करणार मोठी कामगिरी ठरले खरे भाकीत. करणार मोठी कामगिरी ठरले खरे स्वामींचे भाकीत. लिहिला गीता रहस्य ब्रह्मदेशी मंडाल्यात. लिहिला गीता रहस्य ब्रह्मदेशी मंडाल्यात. समर्थ बोले तैसे झाले, टिळक झाले अजरामर. समर्थ बोले तैसे झाले, टिळक झाले अजरामर. कीर्ती टिळकांची गीता रहस्य ग्रंथाची झाली दूरवर. कीर्ती टिळकांची गीता रहस्य ग्रंथाची झाली दूरवर.